नमस्कार, तुमचं Vaishali Golesar या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्या ताईंचं, दादांचं आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार, माझ्या आनंदीचा आज बड्डे होता. तर आज आनंदी 6 वर्षाची कंप्लीट झाली. तर सुंदरशी सकाळ. आज रविवार असल्यामुळं सगळेजण निवांत सुटलेले होते. सासूबाई माहेरी गेलेल्या आहेत, सासूबाई काही घरी नव्हत्या आणि ताईं त्यांनाही मळ्यात जायचं होतं. त्याच्यामुळं बड्डेचं थोडंसं प्लॅनिंग थोडंसं चेंज झालेलं होतं. म्हटलं घरातल्या घरातच आज बड्डे सेलिब्रेशन करूया. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. ताईची सकाळी सकाळी तयारी चालली होती मळ्यात जाण्यासाठी. मस्तपैकी टिफिन वगैरे तयार केलेली होती. उडदाची डाळ, बाजरीच्या भाकरी, पोळ्या असं काही स्वयंपाक केलेला होता. ताई चालली होती मळ्यामध्ये. तर रेडी होऊन आणि त्याच्यानंतर माझंही आवरलेलं होतं. आनंदीला उठवायचं काम चालू होतं, पण आज सुट्टी असल्यामुळे तिला थंडीही वाजत होती, झोपलेलीच होती. तिला मस्तपैकी असं विश केलं, पण तिला कळालं की पप्पा घरी नाही आहे, पप्पा भाडं घेऊन गेलेले आहेत. तर रडायचं सुरुवात चालू झाली होती, कारण तिला असं वाटलं की आता बड्डे करता की ना करता. त्याच्यामुळे लहान मुलांना खूप आवड असते. तर म्हटलं करूयात आपण बड्डे. तर मी छोटंसं असं सेलिब्रेशनची तयारी चालू केलेली होती. मस्तपैकी घरीच दूध होतं, त्याच्यामुळं पनीर करून ठेवलेलं होतं. सेट झाल्याच्यानंतर ते कटिंग चालू होतं. घरी काही कोणी नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं घरातल्या घरातच आपण मस्त असं बड्डे सेलिब्रेशन करूया. तर 5-6 वाजेला लाईटी पण, म्हणजे 7 वाजेपर्यंत लाईट पणच नव्हते आमच्या. तर म्हटलं घरातल्या घरात औक्षण करूया. तर पटापट आवरून घेतलं. घरातली तयारी चालू केलेली होती. आनंदीचं एका बाजूला आवरायचं काम चालू होतं. मस्तपैकी नवीन असा ड्रेस घातलेला होता. मामाची मुलं आलेली होती. ते दरवर्षीच न सांगता येत असतात आणि कोणतीही बड्डेची तयारी न करता, म्हणजे पूर्वतयारी माझी काहीच नव्हती, तर त्यांनीच आणलेलं होतं. म्हणजे हॅपी बड्डेचं नाव वगैरे आणलेलं होतं आणि बलून्स आणलेले होते लावण्यासाठी. तर माझी कोणतीच तयारी नव्हती, असं छोटंसं असं सेलिब्रेशन करायचं होतं म्हणून त्यांची तयारी चालू होती. त्यानंतर सासूबाई त्या पण अचानक आल्या, म्हणजे माझी मावस सासून त्याही आल्याच्यानंतर मग असं बरं वाटलं की सगळ्यांनी परीच्या बड्डे करता सगळ्यांनी हजेरी लावली. अचानक सगळेजण आले, पण खूप मस्त आणि आनंद वाटला. त्यानंतर ताईंनी पीठ वगैरे मळून दिलं आणि माझीही भाजीची तयारी चालू होती. मी एका बाजूला मटर पनीरची भाजी आणि दुसऱ्या बाजूला अख्खा मसूरची भाजीची तयारी केलेली होती. आनंदीचं चालू होतं फोटो सेशन, मुलं वगैरे काढत होते. त्यानंतर बाकीचे म्हणजे माझे मावस दीर आणि ते माझी मामाची मुलगी, त्यांनाच दिलेली आहे मामाची मुलगी, तर ते पण आलेले होते. सासूबाई त्या सगळ्याजणी गप्पा करत होते पुढच्या घरामध्ये. अचानक भाऊ आणि वहिनी ते पण आले, माझी मम्मी ते पण आले. मी कोणालाही आमंत्रण दिलेलं नव्हतं, परंतु सगळेजण आनंदीच्या वाढदिवसाकरता नेहमी येत असतात. तर अशी कोणतीही पूर्वतयारी नव्हती, त्याच्यामुळे अचानक सर्व बेत करावा लागला. तर मम्मीने त्यांनी वटाणा वगैरे सर्व साहित्य आणलेलं होतं. माझ्याकडं जेवढं घरात अवेलेबल होतं तेवढ्या याच्यात मी स्वयंपाक खूप छान पद्धतीने केला. सगळ्यांनाही खूप कौतुक वाटलं, पण आपल्या लेकीच्या आनंदामध्ये आले ते कौतुक मला खूप भारी वाटलं की कोणालाही न बोलवता सगळेजण अचानक आले आणि पटापट तयारी करून मस्तपैकी बघू शकता, माझी तयारी कोणतीच झालेली नव्हती. खूप ऐनवेळेला 7:30च्या नंतर मी स्वयंपाकाला लागलेली होती आणि मस्तपैकी मटर पनीरची भाजी, त्याच्यानंतर अख्खा मसूरची भाजी मी दोन्ही करून ठेवलेल्या होत्या. त्याच्यानंतर काकू, मम्मी त्या आल्याच्यानंतर मस्तपैकी गरम गरम पोळ्या आणि भजे केले होते. नंतरून असा माझा साधा सिंपल असा मेनू होता. तर पावभाजी वगैरे मी करत असते, परंतु मम्मीने त्यांना काही एवढी पावभाजी खास आवडत नाही, पावाने पोटही भरत नाही. तर मस्तपैकी म्हटलं तर चला पोळ्या वगैरे करून असं छानसं संध्याकाळी गरमागरम जेवण. तर एका बाजूला ग्रेव्ही वगैरे परतत होती, दुसऱ्या बाजूला मसूरही शिजून ठेवलेला होता. नंतर याला तडका देऊन छान प्रकारे अशी पनीरची भाजीही रेडी होती आणि मसूरची भाजीही रेडी केलेली होती. त्यानंतर मी मसूर टाकून राईस पण केलेला होता. फक्त पोळ्या आणि भजेच बाकी होते. तर त्याआधी आम्ही आनंदीचं औक्षण करून घेतलं. काकू, मम्मी, मावस सासूबाई, माझ्या सासूबाई हे सगळेजणं अचानक आलेले पाहुणे, पण दरवर्षीच येत असतात म्हटल्यानंतर त्यांना काही इन्व्हिटेशनची गरज नव्हती. पण आनंद ह्या गोष्टीचा झाला की आपल्या लेकीच्या बड्डेकरता सगळेजण आवर्जून येतात आणि आनंदामध्ये सहभागी होतात. खूप अशी मस्त वाटतं आणि पैशाची तुलना नव्हे आणि गिफ्टची पण तुलना नव्हे, तसा छोटासा असा सेलिब्रेशनचा बड्डे खूप मस्त आणि भारी वाटलं. तर आम्ही म्हणजे इतके धावपळीत असा बड्डे सेलिब्रेशन केलं, कारण करायचा तर घरातल्या घरातच होता, पण अचानक पाहुणे आल्यामुळं थोडासा मस्त असा छानसा बड्डे सेलिब्रेशन झाला. तरी 30 ते 40 जण हजर होते घरामध्ये, लहान मोठे धरून. तर मस्तपैकी असा स्वयंपाक केला आणि सगळ्यांनी आनंदाने जेवणं वगैरे करून गप्पा गोष्टी करत छान प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालं. आनंदीलाही खूप आनंद झाला, कारण की तिच्या बड्डे घरातल्या घरात होणार होता, कारण पप्पा घरी नव्हते म्हणून बड्डे काही सेलिब्रेशन एवढा मोठा करता आला नसता. पण थोडक्यात थोडकी तयारी करून बेस्ट असा मस्त असा तिचा बड्डे सेलिब्रेट केला. तिलाही खूप छान वाटलं. तर केक कटिंग करत होते तिचे आप्पा आणि मम्मी, ते बसले होते तिच्यापाशी. तर सगळ्यांची लाडकी आमची आनंदी. तर छानसा असा बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर मस्तपैकी आता स्वयंपाकाची तयारी करायची होती. बाकीचा स्वयंपाक झालेला होता, पण थंडीचे दिवस असल्यामुळे गरमागरम पोळ्या आणि भजे म्हटल्यानंतर सगळ्यांनाही भुका आता लागलेल्याच होत्या, कारण टाईम झाल्यामुळे 9 ते 9:30 वाजलेले होते. अचानक असं सेलिब्रेशन खूप छान आणि मस्त झालं आणि माझी सगळी तयारी होती, त्याच्यामुळं माझी म्हणजे अगोदरच माझ्याकडे घरामध्ये जेवढं काही अवेलेबल होतं त्याच्यामध्ये मी स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली. सगळ्यांना खूप कौतुक वाटलं की अचानक आम्ही जरी आलो तर इतक्या पटकन तिने स्वयंपाक केला म्हणून. तर त्याच्यानंतर आता मिस्टरही आलेले होते, बड्डे झाल्याच्या नंतर आले होते. आणि आनंदीला त्याच्यानंतर गाडीचा आवाज आल्याच्यानंतर लेक तर डायरेक्ट बाहेर पळाली, कारण पप्पाच्या गाडीचा आवाज आल्याच्यानंतर सगळे हे सुख वेगळीकडंच, कारण की पप्पा आले होते. तर डायरेक्टली गेली आणि मस्तपैकी घरामध्ये आले. पुन्हा एकदा केक कट केला. तर पप्पांनी त्यांना वाटले की बड्डे झालेला असेल म्हणून त्यांना खूप हळहळ वाटली, पण आनंदीला मजा वाटली की बा पप्पा आले तिच्या बर्थडे करता, बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही परत एकदा केक कट केला आणि आम्ही पण फोटो वगैरे काढले. तर मी काही जास्त आवरलेलं नव्हतं, कारण बड्डेची मला पण उत्सुकता नव्हती, कारण मिस्टर काही घरी नव्हते. तर असं काही छोटंसं मस्त असं धावपळीच्या याच्यामध्ये झालेलं बड्डे सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारची आमची छान अशी फॅमिली. तर मस्तपैकी प्रत्येकजण सुखदुःखात तर नव्हे तर आनंदामध्ये असे हजर राहणारी माझी माहेरकडची सासरकडची फॅमिली. एका बाजूला ताईं ते सगळे वाढून देत होते, दुसऱ्या बाजूला मम्मी मस्तपैकी गिलक्याचे कांद्याचे भजे वगैरे तळायचं काम चालू होतं. एका साईडला सगळ्यांचं एन्जॉय करायचं काम चालू होतं, बहिणी वगैरे सगळ्यांचं मस्तपैकी केक वगैरे खाण्याचं. दुसऱ्या बाजूला सगळेजण जेवणं करत होते. असं गरमागरम मस्तपैकी मेनू. सगळ्यांची जेवणं झाल्यावर मुलांचंच खेळायचं काम चालू होतं. पासिंग the ball खेळत होते आणि ज्याच्याकडे बॉल जाईल त्याने प्रश्नांची उत्तरं द्यायची. तर अशा प्रकारे खेळ झाल्याच्या नंतर वहिनींनी आम्ही सगळं घरातलं मस्त आवरलं आणि भांडे वगैरे घासून झाल्याच्या नंतर छानशा गप्पा झाल्या. त्यानंतर बघू शकता असं बड्डे सेलिब्रेशन खूप छान आणि मस्त झालं. तर तुम्हाला कसं वाटलं माझा आजचा ब्लॉग? तर असेच छानशे अशा आमच्या घरातल्या गमती जमती आणि कुटुंबातले छानसे असे प्रसंग बघण्यासाठी तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.